नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की लांडगा जर स्वप्नात आला तर कोणते संकेत मिळतात किंवा लांडगा स्वप्नात येण्याचा काय अर्थ होतो. तर मंडळी, लांडगा तुमच्या स्वप्नामध्ये कोणत्या परिस्थितीमध्ये आला त्यानुसार स्वप्नांचा वेगवेगळा अर्थ होतो. आता स्वप्नांबद्दल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की माणूस जसा विचार करतो किंवा माणसाच्या मनामध्ये ज्या काही गोष्टी चाललेल्या असतात, माणूस दिवसभर ज्या काही गोष्टी बघत असतो किंवा अंतर्मनामध्ये ज्या काही साठलेल्या गोष्टी असतात त्या आपल्याला स्वप्नामध्ये दिसत असतात. आता सर्व स्वप्न जरी खरी ठरत नसली तरी स्वप्नांना मात्र अर्थ असतो आणि हे जे स्वप्न आपल्याला पडतात ते स्वप्न आपल्याला भविष्यात घडणाऱ्या घटनांचे संकेत मात्र देत असतात. तर आज आपण बघणार आहोत की जर स्वप्नामध्ये लांडगा दिसला तर काय होतं. तर मंडळी, स्वप्नामध्ये आपल्याला लांडगा दिसणं याचा अर्थ असा आहे की आपल्याला जवळची एखादी व्यक्ती आहे ती आपल्याला धोका देऊ शकते. आपण व्यवसाय करत असाल किंवा आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करत असाल त्या क्षेत्रामध्ये आपल्याला अपयश येण्याची किंवा आपली फसवणूक होण्याची शक्यता असते. त्यानंतर स्वप्नामध्ये जर आपल्याला दोन लांडगे दिसले तर मंडळी हे सुद्धा स्वप्न असं आहे की आपल्याला किंवा म्हणजे आपले जे शत्रू असतात ते त्यांची शक्ती वाढलेली असेल, म्हणजे आपले जे शत्रू आहेत त्यांची ताकद वाढलेली असेल आणि ते आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतील. स्वप्नामध्ये लांडग्यांचा कळप दिसला किंवा मोठ्या प्रमाणावर आपल्याला लांडगे जर दिसले तर आपल्या उद्योग व्यवसायाची हानी होण्याचे संकेत आहेत, आपल्याला मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याचे सुद्धा हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये लांडग्याने तुमच्यावर हल्ला केला तर हे सुद्धा मंडळी अतिशय अशुभ संकेत आहेत. स्वप्नामध्ये लांडग्याने तुमच्यावर हल्ला केला असे जर तुम्ही पाहिले तर तुम्हाला जवळची व्यक्ती किंवा जे काही ज्यांच्याबरोबर तुम्ही भागीदारी करत असाल किंवा ज्यांच्याबरोबर तुम्ही व्यवसाय करतात अशा व्यक्तीपासून तुमचं नुकसान होण्याची शक्यता आहे किंवा तुमच्या व्यवसायामध्ये उद्योगामध्ये नुकसान होण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये लांडगा शिकार करताना पाहिला हे मात्र शुभ संकेत आहेत. तुमची एखादी मनातील गोष्ट असेल किंवा तुम्ही जो व्यवसाय करत असाल किंवा तुम्ही एखादी गोष्ट ठरवलेली असेल त्या गोष्टीमध्ये तुम्हाला यश मिळेल असा त्याचा अर्थ होतो. स्वप्नामध्ये जर लांडगा ओरडताना तुम्हाला दिसला तर एखादी नवीन घटना तुमच्या कानावर घडेल किंवा चांगली बातमी मिळेल असा त्याचा अर्थ होतो. स्वप्नामध्ये लांडगा पाणी पिताना दिसला तर तुमचं एखादं जे काम असेल तर ते रेंगाळण्याची शक्यता असते. स्वप्नामध्ये मेलेला लांडगा दिसणं हे मात्र शुभ संकेत असतात. तुमच्यावर जे संकट असतील किंवा तुमच्या ज्या अडचणी असतील, अडथळे असतील ते दूर होण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये लांडगे भांडताना दिसतील किंवा एकमेकावर हल्ला करताना दिसतील तर याचा अर्थ असा आहे की तुमचा मित्रमंडळीमध्ये वादविवाद होईल किंवा घरगुतीसुद्धा भांडणं होतील किंवा घरामध्ये मतभेद होतील असा त्याचा अर्थ होतो. स्वप्नामध्ये तुम्हाला घरामध्ये एखादा लांडगा आलेला बघितला तर तुम्हाला जवळच्या व्यक्तीकडून विश्वासघात होईल असा त्याचा अर्थ होतो. लांडगा जर का तुम्हाला घरातून बाहेर पडताना जर दिसला तर तुमच्या घरातील किंवा तुमच्यावर येणाऱ्या ज्या अडचणी असतात किंवा तुमचे जे संकटं असतात ते टळण्याचे हे संकेत असतात. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.